माझं सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत स्वागत करावं भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा यानंतर श्री यशवंतजी माने माजी आमदार मोहोळ विधानसभा मतदारसंघ बोलो भारत माता की भारतीय जनता पार्टीचा यानंतर श्री विक्रांतजी माने विक्रांतजी पाटील विक्रांतजी उर्फ बाळराजे पाटील चेअरमन लोकनेते बाबूराव पाटील साखर कारखाना अजिंक्य राणाजी पाटील अजिंक्य राणा पाटील माजी प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस विद्यार्थी आघाडी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष होते अजिंक्य राणा पाटील श्री प्रकाश चौरे तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस मोहळ प्रकाशजी चौरे दीपकजी माळी दीपकजी माळी उपाध्यक्ष सोलापूर जिल्हा काँग्रेस राष्ट्रवादी पार्टी श्री अश्लम चौधरी जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी श्री भरत सुतकर संचालक सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक या सर्व विक्रांतजी माने विक्रांत जी माने बाकी जवळपास शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी आहेत प्रमुख मोहोळ तालुक्यातील प्रमुख नेत्यांचा प्रवेश झालेला आहे सज्जनजी पाटील जालिंदर लांडे प्रमोदजी डाके ॲडव्होकेट राजा भाऊ गुंड पाटील कुंदनजी धोत्रे सौ रत्नमालाताई पोद्दार सभापती पंचायत समिती मोहळ सौ ज्योत्स्नाताई वाघमारे तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस मोहोळ सौ यशोदाताई कांबळे शहर तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस मोहोळ राहुलजी मोरे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मोहोळ बाळासाहेब भोसले अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मोहोळ विधानसभा हे प्रमुख कार्यकर्त्यांचा प्रवेश देवानंदजी पाटील नागनाथ दत्तात्रय क्षीरसागरजी मोहोळ विधानसभा शिवसेनेचे अधिकृत उमेदवार होते आता ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत विश्वनाथ गोविंद पाटील विश्वनाथ गोविंद पाटील तालुका अध्यक्ष विद्यार्थी संघटना राष्ट्रवादी काँग्रेस श्री सोमेश नागनाथ क्षीरसागर युवा नेते शिवसेना सोलापूर हे सगळे आता शिंदे गट आणि अजितदादा शरद राष्ट्रवादी काँग्रेस पवार या गटात भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून स्वागत देवानंद देवानंद जी पाटील देवानंदी पाटील यांनी देखील पक्षप्रवेशासाठी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष होते देवानंद जी पाटील त्यांचंही भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत मोहोळ तालुक्यातील पदाधिकाऱ्यांचा नेत्यांचा या ठिकाणी प्रवेश झालाय जोरदार घोषणा देऊन आपण त्यांचं स्वागत करूया माझ सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका